नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे केशव सावंत. मित्रांनो, आज आपण केशर आंबा या झाडाची पहिली छाटणीचा हा व्हिडिओ आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, पहिली छाटणी करत असताना किती दिवसांनी आणि का करावी? तर मित्रांनो, पहिली छाटणी कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस दिवसात आपण पहिली छाटणी करणं गरजेचं आहे. जर नाही केली तर अशा पद्धतीनं हाईट वाढते. हाईट वाढू नये म्हणून आपण दीड ते दोन फुटापर्यंत झाडाची हाईट ठेवून आपण छाटणी करावायची आहे. जर आपण लवकर नाही छाटणी केली तर अशा पद्धतीने याची हाईट वाढते आणि भरपूर असं शेतकऱ्याचं नुकसान होतं. आणि अशी छाटणी करत असताना शेतकरी मित्रांनो खूप असं वाईट वाटतं की त्यासाठी आपण पहिल्या लागण केल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसात पहिली छाटणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, छाटणीसाठी खाली दिलेला नंबर आहे, या नंबरवरती कॉल करू शकता. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. धन्यवाद.